नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता आठवी विषय आहे इतिहास व नागरीशास्त्र, त्यातला चौथा धडा आहे 1857चा स्वातंत्र्यलढा. तर या धड्याचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत विद्यार्थ्यांनो. तर त्याच्या आधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, खाली जो बेल आयकॉन दिला आहे बेल आयकॉनवरती बटन नक्की प्रेस करा. तसेच हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा, फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. तर चला आपण आता स्वाध्यायामधला पहिला प्रश्न बघूयात. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. तर यातला पहिला प्रश्न, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी 1857च्या लढ्याला हे नाव दिले. आणि याचे उत्तर, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी 1857च्या लढ्याला स्वातंत्र्य समर हे नाव दिले. दुसरा आहे, चला आपण बघू दुसरा प्रश्न, रामोशी बांधवांना संघटित करून यांनी इंग्रजांविरुद्ध बंड केले. आणि उत्तर आहे, रामोशी बांधवांना संघटित करून उमाजी नाईक यांनी इंग्रजांविरुद्ध बंड केले. तर इथे मी जो शब्द आहे त्याला हायलाइट करते. नेक्स्ट, तिसरा, 1857च्या लढ्यानंतर भारताविषयी कारभार करण्यासाठी हे पद इंग्लंडच्या शासनात निर्माण करण्यात आले. तर उत्तर बघा, 1857च्या लढ्यानंतर भारताविषयी कारभार करण्यासाठी भारत मंत्री हे पद इंग्लंडच्या शासनात निर्माण करण्यात आले. पुढचा चौथा, भारतातील संस्थाने या गव्हर्नर जनरलने खालसा केली. तर याचं उत्तर, भारतातील संस्थाने लॉर्ड डलहौसी या गव्हर्नर जनरलने खालसा केली. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर विद्यार्थ्यांनो, तुमच्यासाठी आता एक खुशखबर घेऊन आले आहे. तर Sahaj Shikshan या चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त तुम्हाला एक स्पेशल ऑफर देण्यात येत आहे. तर त्यासाठी आम्ही एक लकी ड्रॉ काढणार आहोत. तर या लकी ड्रॉमधून ज्या विद्यार्थ्यांची निवड होईल त्या विद्यार्थ्यांना एक स्पेशल गिफ्ट आम्ही पाठवणार आहे. तर त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव आणि तुमचा पूर्ण पत्ता आम्हाला कमेंट करून कळवायचा आहे. त्यातले जे लकी स्टुडंट्स असतील त्यांना आम्ही गिफ्ट पाठवणार आहोत. तर चला विद्यार्थ्यांनो, आता प्रश्न पुढचा बघूयात. प्रश्न दुसरा, पुढीलपैकी विधाने सकारण स्पष्ट करा. इंग्रजांविरुद्ध पाईकांनी सशस्त्र उठाव केला. तर याचे उत्तर, पहिला पॉइंट, इसवी सन 1803 मध्ये इंग्रजांनी ओडिशा जिंकून घेतले. दुसरा मुद्दा, इंग्रजांनी पाईकांच्या वंशपरंपरागत जमिनी काढून घेतल्या, त्यामुळे पाईक संतापले. तिसरा मुद्दा, तसेच इंग्रजांनी लावलेल्या करांमुळे मिठाच्या किमतीत वाढ होऊन सामान्य लोकांचे जीवन असह्य झाले. चौथा, याचा परिणाम इसवी सन 1817 मध्ये इंग्रजांविरुद्ध पाईकांनी सशस्त्र उठाव केला. तर हे आहे त्या पाठीमागचं कारण. दुसरा, हिंदू व मुस्लिम सैनिकांमध्ये असंतोष निर्माण झाला. तर त्याचं कारण काय आहे बघा. उत्तर मध्ये पहिला पॉइंट, ब्रिटिशांनी 1856 साली हिंदी सैनिकांना लांब पल्ल्याच्या एनफिल्ड बंदुका दिल्या. दुसरा मुद्दा, या बंदुकांमध्ये वापरण्यासाठी नवी काडतुसे दिली. त्या काडतुसांवरील आवरण दाताने तोडावे लागे. या आवरणाला गाईची व डुकराची चरबी लावलेली असते अशी बातमी चहूकडे पसरली आणि त्यामुळेच हिंदू व मुस्लिम सैनिकांच्या धार्मिक भावना दुखावल्या व सैनिकांमध्ये असंतोष निर्माण झाला. कारण हिंदूंच्या मध्ये गाईला खूप धार्मिक महत्त्व दिले जाते. तिसरा, भारतीय सैनिकांचा इंग्रज सैन्यापुढे निभाव लागला नाही. आणि आता याचे उत्तर, पहिला पॉइंट, भारतीय सैनिकांकडे शौर्य होते परंतु अद्ययावत शस्त्रास्त्रे नव्हती. नंतर दुसरा मुद्दा, इंग्रजांकडे मोठी आर्थिक ताकद होती आणि अनुभवी सेनानी होती.
तसेच भारतीय सैनिकांकडे शौर्य होते, परंतु योग्य वेळी योग्य डावपेच त्यांना आखता आले नाही. आणि चौथा मुद्दा, दळणवळणाचा ताबा इंग्रजांच्या हातात असल्यामुळे इंग्रज सैन्याच्या हालचाली जलद होत असत आणि याच कारणामुळे भारतीय सैनिकांचा त्यांच्यापुढे निभाव लागला नाही. तर हे झालं या प्रश्नाचं उत्तर. तर विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न या ठिकाणी मी इम्पॉर्टंट मार्क करते, कारण याच्या आधीच्या परीक्षांमध्ये हा प्रश्न विचारला गेला होता, त्यामुळे हा प्रश्न इम्पॉर्टंट मार्क करते. या 2 मार्क्सला हा प्रश्न विचारला होता, राईट. चला पुढे बघू आता चौथा प्रश्न. स्वातंत्र्य लढ्यानंतर भारतीय लष्करी तुकड्यांची जातवार विभागणी करण्यात आली. तर याचा आपल्याला विचारलेला आहे कारण. चला उत्तरामध्ये पहिला पॉइंट, 1857च्या स्वातंत्र्य लढ्यानंतर ब्रिटिशांनी लष्कराची पुनर्रचना केली. दुसरा मुद्दा, भारतीय लष्करी तुकड्यांची जातवार विभागणी करण्यात आली, म्हणजे त्यांची जी जात आहे त्या जातीनुसार त्यांची विभागणी केली. आणि तिसरा, सर्व जातीचे सैन्य एकत्र आल्यास त्यांच्यामध्ये एकीची भावना निर्माण होऊन पुन्हा उठाव होण्याची भीती इंग्रजांना वाटत होती. म्हणजेच बघा, सगळे जातीचे लोक सैनिक जर एकत्र आले तर ते एकजूट होतील, त्यांच्यामध्ये एकीची भावना निर्माण होईल आणि पुन्हा ते उठाव करतील याची भीती इंग्रजांना वाटत होती. म्हणूनच चौथा मुद्दा बघा, त्यामुळे जातवार लष्करी तुकड्यांची विभागणी करून भारतीय सैनिक एकत्र येऊन इंग्रजी सत्तेच्या विरोधात उठाव करणार नाहीत अशी काळजी त्यांनी घेतली. तर हे होतं त्या पाठीमागचं कारण, भारतीय लष्करी सैनिकांची जातवार विभागणी करण्यापाठीमागचं. आणि पाचवा प्रश्न, इंग्रजांनी भारतीय उद्योगधंद्यावर जाचक कर बसवले. आपल्याला विचारलं आहे कारण प्रश्न. तर विद्यार्थ्यांनो बघा याचं उत्तर, इंग्रजांनी आपल्या देशाचे आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी नवीन महसूल पद्धत अंमलात आणली. शेतकऱ्यांकडून जबरदस्तीने महसुलाची वसुली केली जायची. पर्यायाने शेती व्यवस्था कोलमडून पडली. त्यांचा जो कर होता हा कर त्यांनी जास्त वाढवला आणि त्यामुळे शेतकरी हा अस्वस्थ झाला, कोलमडून पडला. तिसरा, इंग्लंडच्या बाजारपेठेतील माल भारतात खपवून आर्थिक लाभ घेण्याचे ब्रिटिशांचे धोरण होते, म्हणून त्यांनी तेथील उद्योगधंद्यांवर जाचक कर बसवले.
आणि चौथं, या धोरणांमुळे भारतीय उद्योग बंद पडून इंग्रजांचा व्यापार भरभराटीस येऊ लागला. तर त्यांनी काय केलं, भारतातले जे उद्योगधंदे होते किंवा त्यांचे जे काही व्यवसाय चालत होते याच्यावरती वेगवेगळे त्यांनी कर बसवले. ते कर इतके जास्त महागडे होते की ते आपल्या लोकांना परवडना झाले. तर त्याच वेळेला त्यांनी काय केलं, इंग्लंडमध्ये जे वस्तू तयार होतात त्या वस्तू त्यांनी भारतात आणून खपवायला सुरू केलं आणि त्यामुळे त्यांना त्याचा आर्थिक लाभ होत गेला. त्यामुळे त्यांचा जो माल आहे तो जास्त खपू लागला आणि त्यांना त्याचा जास्त विकास झाला आणि त्यामुळेच इंग्रजांचा व्यापार हा भरभराटीला आला. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये तुमची जी कमेंट असेल ती नक्कीच कळवा. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. यातला पहिला प्रश्न, 1857च्या स्वातंत्र्य लढ्यामागे कोणती सामाजिक कारणे होती? तर बघा याचं उत्तर, 1857च्या स्वातंत्र्य लढ्यामागे पुढील सामाजिक कारणे होती. पहिला मुद्दा, इंग्रज आपल्या चालीरीती, परंपरा, रूढी यात हस्तक्षेप करत आहेत असे भारतीयांना वाटू लागले. दुसरा, सतीबंदी, विधवा विवाह हे कायदे जरी सामाजिक दृष्टीने योग्य असले तरी ते आपल्या जीवन पद्धतीमध्ये हस्तक्षेप करत आहेत अशी समजूत भारतीयांनी करून घेतली. आणि ही अशा प्रकारची काही सामाजिक कारणे होती जी की या स्वातंत्र्य लढ्यामागे होती. दुसरा प्रश्न, 1857च्या स्वातंत्र्य लढ्यात भारतीयांना अपयश का आले? आणि याचं उत्तर, 1857च्या स्वातंत्र्य लढ्यात भारतीयांना अपयश आले कारण पहिला मुद्दा, लढ्याचा प्रसार एकाच वेळी भारतभर झाला नाही. दुसरा, राजपूतांना बंगाल, दक्षिण आणि ईशान्य भारत लढ्यापासून लांब राहिला. तिसरा, लढ्यात भारतीय पातळीवर इंग्रजांच्या विरोधात सर्वमान्य नेतृत्व निर्माण होऊ शकले नाही. सर्वांसाठी मान्य असेल असं नेतृत्व त्या ठिकाणी झालं नाही, त्यामुळे इंग्रजांच्या विरोधात एकसंधपणा आला नाही. आणि चौथा आहे, भारतीय सैनिकांकडे शौर्य तर होतेच, परंतु योग्य वेळी योग्य डावपेच आखण्यात ते अयशस्वी ठरले.
आणि पाचवं, दळणवळणाचा ताबा हा इंग्रजांच्या हातात असल्यामुळे सैन्याच्या जलद हालचाली त्यांना करता आल्या नाही. तर काही कंट्रोल्स होते हे इंग्रजांच्या हातात होते, त्यामुळे त्यांना जास्त काही जलद हालचाली करता आल्या नाहीत. आणि याच कारणामुळे भारतीयांना या 1857च्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये अपयश आले. चला पुढचा प्रश्न तिसरा, 1857च्या स्वातंत्र्य लढ्याचे परिणाम लिहा. तर विद्यार्थ्यांनो, सगळ्यात पहिल्यांदा मी इथं हा प्रश्न इम्पॉर्टंट मार्क करते, कारण हा प्रश्न याच्या आधी परीक्षेमध्ये विचारला होता. सो त्यासाठी आपण आधीच इम्पॉर्टंट मार्क करू, कारण याच्या आधी विचारलेले प्रश्न जास्तीत जास्त वेळेला असे चान्सेस असतात की ते येणाऱ्या परीक्षेमध्ये सुद्धा विचारले जातात, त्यामुळे आपण बी प्रिपेअर्ड राहायचं. उत्तर, 1857च्या स्वातंत्र्य लढ्याचे पुढील परिणाम झाले. पहिला, ईस्ट इंडिया कंपनीच्या सत्तेमुळे भारतीयांच्या असंतोषात भर पडत गेली व त्यामुळेच इंग्रजी सत्तेपुढे 1857च्या लढ्याचे आव्हान उभे राहिले. याची जाणीव इंग्लंडच्या राणीला झाली. दुसरं, भारतातील इंग्रजी सत्ता कंपनीच्या हाती सुरक्षित नाही असे वाटल्यामुळे 1858 साली ब्रिटिश पार्लमेंटने कायदा करून ईस्ट इंडिया कंपनीची राजवट बरखास्त केली आणि भारताचा कारभार आपल्या हाती घेतला. तिसरा मुद्दा बघा, इंग्लंडची राणी व्हिक्टोरिया हिला एक जाहीरनामा काढून भारतीयांना अनेक आश्वासने द्यावी लागली. चला विद्यार्थ्यांनो, पुढचा चौथा प्रश्न बघूयात. 1857च्या स्वातंत्र्य लढ्यानंतर इंग्रजांनी कोणते धोरणात्मक बदल केले? ठीक आहे, चला बघूया याचं उत्तर. 1857च्या स्वातंत्र्य लढ्यानंतर इंग्रजांनी पुढील धोरणात्मक बदल केले. त्यातला मुद्दा पहिला, भारतीयांच्या सामाजिक व धार्मिक बाबतीत हस्तक्षेप न करण्याचे धोरण इंग्रजांनी स्वीकारले. दुसरा, त्याचबरोबर भारतीय समाज सामाजिक दृष्टीने एकसंध होणार नाही अशी काळजी घ्यायला सुरुवात केली.
तिसरा मुद्दा, भारतीयांमध्ये जात, धर्म, वंश आणि प्रदेश या कारणांवरून नेहमी संघर्ष निर्माण होतील, एकमेकांविषयी भारतीयांची मने कलुषित होतील हे धोरण राबवले जाऊ लागले. म्हणजे आपल्या आपल्यात भांडणं सतत चालू ठेवायचं हे त्यांनी धोरण राबवलं होतं. आणि चौथं म्हणजे फोडा आणि राज्य करा हे धोरण सूत्र त्यांनी ठरवले होते. तर बघा 1857च्या स्वातंत्र्य लढ्यानंतर इंग्रजांनी हे असे धोरण ठरवले होते की भारतीयांच्या मध्ये एकसंधपणा होऊ द्यायचा नाही, एकत्रित येऊ द्यायचं नाही त्यांना, त्यांची त्यांची जात असू दे, धर्म असू दे किंवा प्रदेश असू दे, या कारणावरून नेहमी त्यांच्यात संघर्ष होत राहतील हे ते बघू लागले. आणि त्यांनी एक धोरण सूत्र ठरवलं, ते म्हणजे फोडा आणि राज्य करा. म्हणजे सगळा प्रदेश एकदम न फोडता एखादे राज्य फोडा, त्याच्यावरती राज्य करा, परत पुढचा प्रदेश फोडायचा, त्यांच्यात भांडणं लावायची, तिथे राज्य करायचं, अशा प्रकारचं धोरण सूत्र त्यांनी ठरवलं होतं. तर चला विद्यार्थ्यांनो, आपला या पाठाचा हा जो स्वाध्याय आहे हा संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. भेटूत आपण पुढच्या स्वाध्यायाच्या व्हिडिओमध्ये.